चला नमस्कार सर्वांना नमस्कार. लेक लाडकी योजना साठी एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. ज्या मुलींचा जन्म एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर झाला असेल त्या महिलांना एक लाख एक हजार रुपये मिळणार आहे. तुम्हाला अर्ज कुठं करायचा आहे, कसा करायचा आहे, अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र तुम्हाला जोडायची आहेत आणि तुमची निवड कशी होणार आहे. लेक लाडकी योजना एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत आणि कधीपर्यंत फॉर्म भरल्यानंतर तुमच्या हातामध्ये पैसे येणार आहेत, सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. ही पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर अजूनही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा आणि सर्व महिलांपर्यंत, सर्व शेतकऱ्यांपर्यंत, सर्व दादा ताईपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. कारण एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर अनेक मुली जन्माला आलेल्या आहेत आणि त्या मुलीला त्यांना माहिती सुद्धा नाही की हा फॉर्म कसा भरायचा आहे. तर एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. तर बघूया याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. सुरुवातीला जर तुम्ही पाहिला असेल तर नंबर एक, लेक लाडकी योजना नेमकं काय आहे, तर या ठिकाणी जर तुम्ही जर पाहिलं असेल कुणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, कोणकोणत्या महिला आहेत, तुम्हाला अर्ज कुठं आणि कसा करायचा या संदर्भात आणि पात्रतेचे निकष काय आहेत, लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे, या सगळ्या प्रश्नाची. आणि बघा लेक लाडकी योजनामध्ये मुलीचा जन्म झाल्यानंतर पाच हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. त्याच्यानंतर पहिलीत मुलगी ज्यावेळेस जाईल तेव्हा सहा हजार रुपये मिळणार आहेत. मुलगी सहावीत गेल्यानंतर तुम्हाला सात हजार रुपये मिळणार आहेत. मुलगी अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये मिळणार आहेत. आणि लाभार्थी मुलीचं वय वर्ष अठरा झालं पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये मिळणार आहेत. असे टोटल तुम्हाला एकूण एक लाख एक हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तुमची निवड कशी होत आहे तर लक्षात असू द्या, निवड ही योजना पिवळ्या आणि केशरी जे काही शिधा पत्रिका ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे आणि केशरी रेशन कार्ड आहे याच मुलींसाठी किंवा याच केशरी आणि पिवळ्या रेशन कार्ड धारकांसाठी एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी आणि त्याच्यानंतर जन्माला येणाऱ्या एक मुलगी असेल अथवा दोन मुली असेल या दोन मुली लागू राहील. एक मुलगा किंवा एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील, मुलाला नाही. तर या योजनेमध्ये जर पाहिलं असेल पहिल्या अपत्यास तिसऱ्या हप्त्यासाठी, पहिल्या अपत्य आहे तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्यास दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करताना माता पित्याने कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. कुठला पहिला अपत्य असेल तर तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसरा अपत्य असेल तर या दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या अपत्य अर्ज सादर करताना मात्या किंवा ती कुटुंब कल्याण जे नियोजन असतं, कुटुंब नियोजन प्रमाणपत्र महिलांचं, तर ते अनिवार्य आहे. तर पहिला हप्ता कोणता बघा, तुम्हाला दाखवतो पुन्हा एकदा. हा पहिला हप्ता कोणता, पहिला हप्ता पहिला हप्ता म्हणजे पाच हजार रुपये, दुसरा म्हणजे सहा हजार, तिसरा म्हणजे सहावीत असताना. कळतंय का? हे हप्ते तुमचे दिलेले एकूण एक दोन तीन चार पाच हप्ते, पाच हप्त्यामध्ये तुम्हाला टोटल एक लाख एक हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे कळलंय का? आता बघूया पुढची माहिती.
हा बघा, एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे तर त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना सुद्धा राहील, त्यांना सुद्धा लाभ मिळणार आहे. लाभार्थ्यांचं कुटुंब महाराष्ट्र राज्याचं रहिवासी असणं बंद म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असावं, त्यात लाभार्थ्याचं कुटुंब महाराष्ट्र राज्याचं पहिलं रहिवासी असावं, बँकेत तुमचं खातं असावं, महाराष्ट्र राज्यात ती बँक असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे तुमचं एक लाख रुपयापेक्षा जास्त नसलं पाहिजे. अर्ज कुठे आणि तुम्हाला कसा करायचा आहे तर बघा, हा अर्ज आहे, हा अर्जाचा नमुना आहे, हा पूर्ण तुम्हाला अर्ज भरायचा आहे. या अर्जामध्ये तुमचं बघा लाभार्थ्याचं नाव, आधार क्रमांक, लाभार्थ्याचं पालकाचं आई वडिलांचं नाव, आई वडिलांचा आधार क्रमांक, mobile number, email I D असेल तर ईमेल I D, तुमचा सध्याचा तुम्ही राहता तो पत्ता, तुमचा मोबाईल क्रमांक, तर सगळा फॉर्म भरायचा, तुमची बँकेची संपूर्ण माहिती भरायची. आणि हा फॉर्म भरून तुम्हाला कोणाकडे द्यायचा आहे तर अंगणवाडी सेविकेकडे. बघा फॉर्म बघा, महिला व बालविकास विभाग दिसतं की फॉर्म संदर्भामध्ये महिला बालविकास विभाग शासन निर्णय असेल सोबतचं परिशिष्ट. फॉर्म कुठला तुमचा, लेक लाडकी योजनेअंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा आणि पाचवा. एक लाख इथं दिलं बघा, एक लाख एक हजार रुपये तुम्हाला मिळतात. वैयक्तिक माहिती भरायची तुम्हाला बघा, लाभार्थ्याचा तपशील, पहिला अपत्य असेल तर पहिलं अपत्य इथं टिक मार्क करायचं, दुसरा असेल तर दुसरं, जुळं असेल तर जुळं इथं टिक मार्क करायची. मग लाभार्थ्याचं नाव, आधार क्रमांक, लाभार्थ्याच्या पालकाचं आईचं किंवा वडिलाचं इथं नाव लिहायचंय. लाभार्थी म्हणजे जी मुलगी आहे त्या मुलीचं नाव लिहायचं इथं, जी कुठली मुलगी असेल तिच्या वडील आईचं नाव, वडिलांचं नाव संपूर्ण आणि आडनाव. हा लाभार्थी आईचं वडिलाचं इथं नाव लिहायचंय, आधार क्रमांक आईचा वडिलांचा, भ्रमणध्वनी क्रमांक त्याचा, कोणाचा आईचा वडिलांचा. त्याच्यानंतर सध्याचा तुमचा निवासाचा पत्ता, तुमचं घर कुठे आहे, क्षेत्र कुठे आहे, पोस्ट ऑफिस कुठला आहे, जिल्हा कुठला आहे, गाव कुठला आहे, तालुका कुठला आहे, पिन नंबर कुठला आहे आणि तुमचा मोबाईल नंबर इथे लिहायचा जो असेल तो. ठीक आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरतेवेळी <clears throat> असलेल्या जिवंत अपत्य म्हणजे तुम्हाला किती अपत्य आहेत, एक आहेत किंवा दोन आहेत ते इथे लिहायचे. <clears throat> अर्ज करते वेळेस पहिल्या अपत्यासाठी केला अर्ज इथं टिक मार्क करायची, दुसऱ्या अपत्यासाठी केला असेल तर इथं टिक मार्क करायची, जुळ्या अपत्य असेल तर इथं टिक मार्क करायची. ती पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य. बघा आता तुमची मुलगी जन्माला आलेली आहे आणि तुम्ही मुलीचा पहिला हप्ता किंवा तिसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं बघा, तुमचं बँकेचं खातं, तुमचं बँकेचा अकाउंट नंबर जर तो टाकायचा, I F C code टाकायचा, बँक कुठली शाखा आहे ते टाकायचंय आणि बँक आधार संलग्न आहे की नाही ते पण सांगायचं, म्हणजे तुमचं बँकेला आधार कार्ड लिंक आहे की नाही याची सुद्धा तुम्हाला माहिती द्यायची. त्यासोबत बघा सात नंबरचा मुद्दा, लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी लाभार्थी अर्ज करतो, तुम्ही कुठला टप्पा, पहिल्या टप्प्यासाठी हप्त्यासाठी फॉर्म भरताय का, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा की पाचवा.
ठीक आहे, तुम्ही पहिल्यांदा फॉर्मच भरला नसेल याचा अर्थ तुम्ही पहिल्या हप्त्यासाठी फॉर्म भरताय. बघा आठवा नंबरचा, मी याद्वारे प्रमाणित करते किंवा करते की वरील प्रमाणे नमूद केलेली सर्व माहिती सत्य आहे, परिपूर्ण आहे, अचूक आहे, बरोबर आहे. माहिती खोटी आढळून आल्यास त्यास मी स्वतः सर्वस्वी जबाबदार. तुमचा दिनांक, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरला ते, ठिकाण कुठून फॉर्म भरला ते, आणि ते बघा लाभार्थी, पालक, स्वाक्षरी. बघा जी मुलगी असेल तिचा तर शंभर टक्के त्याला तर काही सही येणार नाही, ठीक आहे, येत असेल तर हरकत नाही, पण इथं पालकाची स्वाक्षरी करायचंय, पालकाचं नाव आणि पालकाचा डावा अंगठा आहे त्याची निशाणी इथं ठसा उमटायचा आणि अर्जासोबत तुम्हाला जोडायचे कागदपत्र कोणकोणते जोडायचे. ठीक आहे, आठ नंबरचा मुद्दा झाला. आता बघा इथं जर पाहिलं असेल तुम्हाला <clears throat> लाभार्थ्यांना अंगणवाडी सेविका यांना द्यायची पोच पावती. आता अंगणवाडी सेविका फॉर्म भरल्यानंतर ही पोच पावती तुम्हाला देईल. इथं अंगणवाडी सेविकाचं नाव, कोणत्या अंगणवाडी सेविकांनी तुम्ही तुमचा फॉर्म घेतलाय त्यांनी तुम्हाला ही पोच पावती दिली. अंगणवाडी केंद्र क्रमांक जो असेल तो, गाव शहराचं नाव, तालुका, जिल्हा, तुमचं राज्य महाराष्ट्र, लाभार्थ्यांचं नाव, जे मुली आहे मुलीचं नाव, तिच्या आईचं नाव, वडिलाचं नाव आणि आडनाव, दिनांक कधी फॉर्म भरला अंगणवाडी सेविकेकडे दिलाय, रोजी चेकलिस्ट नुसार कागदपत्रासह फॉर्म सादर केला. ठीक आहे, ही चेकलिस्ट तुम्हाला अंगणवाडी सेविका देईल तुम्ही फॉर्म भरून दिल्यानंतर. त्याच्यानंतर बघा अर्जासोबत डॉक्युमेंट कोणती जोडायची, तुम्ही जो अर्ज भरणार आहे तर पहिलं तुम्हाला लाभार्थ्याच्या जन्माचा दाखला, मुलीचा जन्म झाला असेल तर जन्म प्रमाणपत्र काढून आणा, तो लावायचा आहे. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे तुमचे वडील, मुलीचे जे वडील आहे त्यांचं उत्पन्न हे एक लाख रुपयापेक्षा जास्त नसलं पाहिजे, हा उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. बघा त्यासोबत लाभार्थ्याचा आधार कार्ड, प्रथम लाभाच्या वेळी ही अट स्थितीला आहे. तुम्ही पहिल्यांदाच फॉर्म भरत असाल तर नसेल आधार कार्ड तरी पण चालतं, काही प्रॉब्लेम नाही. हा हा इथं तुमचं पालकाचं वडिलाचं आधार कार्ड लावायचंय, आईचं सुद्धा आधार कार्ड लावायचंय, बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स लावायची. त्याच्यानंतर पुढचं पाहिजे रेशन कार्ड तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असावं, मतदान ओळखपत्र असावं आईचं वडिलाचं, शाळेचा दाखला असावा कुणाचा रे बाबांनो, आईचा वडिलाचा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाण असावं तुमच्याकडं, आणि पहिल्या हप्त्यासाठी कंपल्सरी नाही. हा कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आहे, रेशन कार्ड पिवळं किंवा सांगितलं आपलं कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सुद्धा झालंय तुम्हाला. अर्ज केल्यानंतर पुढे का, आता तुम्ही अर्ज भरला, अंगणवाडी सेविकाला दिलाय, डॉक्युमेंट लावले सगळे, त्यांनी तुम्हाला पोच पावती सुद्धा दिली, मग पुढचं काय होणार आहे बघा अंगणवाडी सेविकाला तुम्ही अर्ज दिलाय, ठीक आहे, मग ही अंगणवाडी सेविका काय करणार आहे, हा तुमचा अर्ज बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे देणार आहे. मग हे बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडून अर्ज जाणार तुमचा महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे, आणि मग तुम्हाला त्या ठिकाणी यांच्याकडे गेल्यानंतर दोन महिन्याच्या आत त्याच्यावर कार्यवाही होणार आहे. तुमचा अर्ज तिथं पात्र झाला की नाही हे सुद्धा तुम्हाला तिथं समजणार आहे, आणि दोन महिन्याच्या नंतर त्या तुमच्या अर्जावर कुठली प्रक्रिया केलेली आहे ते पण आपल्याला समजणार. ही सगळी प्रक्रिया अत्यंत महत्वाची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल यात शंका नाहीये, त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातील सर्व ग्रामीण भागातल्या झोपडपट्टीतल्या ज्या कुठल्या महिला आहेत, ज्या महिलांना याविषयी अजिबात माहिती नाही, त्या सगळ्या महिलांना हा व्हिडिओ पाठवून द्या. एक रुपयाही तुम्हाला खर्च नाहीये, फक्त जी काय तो फॉर्म त्याची प्रिंट आणायची झेरॉक्स तेवढाच खर्च आहे, बाकी काही खर्च नाही, एक रुपया खर्च नाही तुम्हाला. ठीक आहे, नक्की तुम्हाला आवडला असेल तर थांबतोय मी आणि सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करून द्या. ठीक आहे, लेक लाडकी योजना योजनेचं नाव आहे. एक लाख एक हजार रुपये महिलांना या ठिकाणी मिळतात. हा चला पटकन दिशेने आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करून घ्या.